तेव्हा त्याचे डोळे उघडले. अबे लेका, तुला जिवंतपणे बापाला चारलं नाही, आता या स्वर्गात तुझ्या बापाला या भात नेऊन देणार आहे का? मग तू इथून मी पाणी ओलत आहे तुझ्या वावरात, माझ्या वावरात तू जाईन का म्हणे? नाही म्हणे. मग थोडेसे डोळे उघड. हे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे ह्या समाजातल्या लोकांना कळल्या पाहिजे. याच्यासाठी गाडगे महाराजांना अख्खं आयुष्य घातलं स्वतःचं, अंधश्रद्धा खतम झाली पाहिजे. आता जर गाडगे महाराज असते ना तर हिंदू विरोधी असते गाडगे महाराज. हो, हिंदू विरोधी कवा कवा तर देशद्रोही बनवून टाकलं असतं गाडगे महाराजांनी यायले. इतकं खतरनाक काम आहे. म्हणून तुमच्या समाजात पुन्हा एक माणूस होऊन गेला. जसपाल सिंग मुंडाचं नाव ऐकलं का तुम्ही? जसपाल सिंग मुंडा ऐकलं का? किती लोकांना ऐकलं? हात वरत करा. जसपाल सिंग मुंडा एवढ्याच लोकांना ऐकलं, इकडे महिलांना तर माहीतच नाही. तुम्हाला तुमचे हक्क, तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी संविधान सभेत एकमेव माणूस तुमचे सदस्यत्व करत होता, त्या माणसाचं नाव आहे जसपाल सिंग मुंडा. आणि तो मुंडा, जसपाल सिंग मुंडा हे फॉरेनले शिकले होते, आदिवासी समाजाचा माणूस, आणि भारतीय हॉकी टीमचा कॅप्टन होता, आणि ऑलिम्पिकचं हॉकीचं मेडल, गोल्ड मेडल कोण आणून दिलं? तर ते जसपाल सिंग मुंडानं आणून दिलं. तुम्हाला माहित नसाल. आणि हॉकीतला सर्वात मोठा पुरस्कार ऑक्सफर्ड ब्ल्यू नावाचा पुरस्कार जसपाल सिंग मुंडाना लिहिलाय. प्रसिद्ध संपादक, लेखक, राजनीती तज्ञ माणूस होता. आणि आदिवासी समाजाचे हक्क संविधान सभेत आदिवासी समाजाची बाजू कोण मांडली? एका झारखंडच्या माणसानं मांडली. तो हिरा झारखंडचा होता, आदिवासी समाजाचा होता, त्याचं नाव होतं जसपाल सिंग मुंडा. फॉरेनले शिकले, राज्यघटना समितीत सदस्य होते. ठीक आहे. असे अनेक म्हणजे अनेक मोठी मोठी कारकीर्द आहे त्या माणसाची. आपल्या समाजातल्या पोरायले सांगा, थोडस एससी समाजापासून शिका, शिका म्हणलं. आणि तुम्हाला फरक सांगतो. आता एससी मध्ये मातंग येते का नाही? मातंग, चांभार येते, येते ना, आणि महार येते. अरे येते का नाही? मग आता त्या एससी समाजात, एससी समाजातला महार जो आहे तो खूप पुढे गेला आणि मातंग तिथंच आहे. तुम्ही मी मी जिथं जिथं जातो तिथं तिथं निरीक्षण करत असतो. पाहिलं का तुम्ही? महार तिथं पुढं गेला, महाराचे अनेक पोरं शिक्षणात पुढं गेले आणि मातंग काऊन तिथंच राहिला? तुम्ही विश्लेषण करा तर मातंग समाजानं कर्मकांड, पूजापाठ हे सोडलं नाही आणि म्हणून तो तिथंच आहे. आणि महार समाजातल्या लोकांनी सगळे सोडून टाकले. आणि ते आता पा कुठच्या कुठं आहे. थोडस त्यांचा आदर्श घ्या, ते कसे वागतात, कसे जाते. एक्का दमानं कलेक्टरच्या उरार भेटे का कोणाच्या बापाले? आंदोलन गिंदोलनाले भ्यायचं नाही. आंदोलनात पोलीसवाले आले म्हणलं तुम्हाला उचलून नेतो, न्या म्हणा. घरी जेवायलाच भेटते, तिथे जेवायलाच भेटते. तुम्हाला आंदोलनातून उचलून नेईन, दोन तास पोलीस स्टेशनला ठेवा, सोडून देईन, टेन्शन घ्यायचं.
आता मी पोली मी आंदोलनात होतो शेतकऱ्याच्या, मले दुसऱ्या दिवशी घरी आल्याबरोबर रपकन दोन नोटीस आले, रपकनच. एक तर बंद्या माया जुन्या केसेस टाकल्या, मला तडीपार करते का का साला. मी लोकायले, देशातल्या लोकायले संविधान समजून सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान समजून सांगतो, आणि मला हे म्हणते का तुम्ही दे तुम्ही कायदा व सुव्यवस्थेचा भंग करू शकता अशी आम्हाला शक्यता आहे. अरे साल मी करू शकतो म्हणजे एक मर्डर हाफ मर्डर नाही, ठीक आहे. मग ह्या कलमा दिल्या घोटून, नुसत्या कलमा. आंदोलन केलं का मायावर देते लावून. आता मी त्याच्यासाठी नक्षलवादीच आहे, त्याच्यापेक्षा काही कमी नाही. तसा कायदा आणलाच आहे त्यानं, जनसुरक्षा कायदा. म्हणून आपले हे जे काही पोरं इथं बसले आहे ह्या पोरायले शिकवायला लावा. बाप जरी दारू काढत असला आपला तर पोट्टीवर लक्ष द्या. मी का सांगून राहिलो का तुम्ही शिका, त्या बापाले त्या परिस्थितीतून बाहेर काढायची जबाबदारी कोणाची आहे? तुमची आहे. आणि इथं जे मायबाप बसले आहे त्याला माय सांगणार का आपल्या पोराले शिकायला पाठवायचं, आपल्या पोराले हॉस्टेलवर ठेवायचं. मी अनेक पोरं पाहिले हॉस्टेलमधले, का हॉस्टेलमधून जे पैसे भेटत होते त्याला डब्यासाठी, हे पोट्ट डब्याचे पैसे घेऊन मोबाईल घेईन, पुस्तकं नाही घेणार. एससी समाजाचं पोरगं पहिले पुस्तक घेते, या फरक आहे. आपले पोरं पैशाची डिमांड करते, ठीक आहे. एससी समाजातल्या पोराची मेस बंद केली होती, पोट्यानं उरावर जाऊन चालू केली, मंत्र्याच्या उरावर चालू कर मेस. हा एवढी तर तर्रीच राहते बे मटणावर. दोन दिवस मटण, दोन दिवस चिकन, नाश्त्यात अंडे, केळी, शेप, ठीक आहे, वरून तुपाची धार. हे adiwasi समाजाले भेटे बंद केलं होतं. आता बहुतेक चालू केलं का का आता हॉस्टेलमध्ये माहित नाही, केलं का? हा, चार हजार तीन हजार रुपये काहीतरी मेसचे देते. तीन हजारात होते का ते मेस? ह्या क्वालिटीची मेस चार हजार रुपये, एवढं नाश्त्या गिस्त्याचा धरून चार पाच हजार रुपये खर्च आहे. मग आपली मेस बंद केली आणि त्यांची बंद केली, त्यांना चालू केली. काहून तर आपले पोटे झोपून आहे, काय झोपून आहे, कधी उरावर गेलोच नाही सरकारच्या. हे लगेच ऍक्टिव्ह होतात. मग आपणही आपले पोरं जर शिकले तर त्याले त्याचे हक्क समजन, त्याले त्याचे अधिकार समजन, आणि हे समजलं पाहिजे. हे जर नाही समजलं तर आपण पुन्हा तिथं जाऊ, हे लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला सांगतो, adiwasi समाजाचा कट ऑफ खूप खाली आहे, खूप खाली. तुम्ही एमपीएससीचे कट ऑफ पहा, पीएसआय एसटीआयचे, तलाठी ग्रामसेवकचे कट ऑफ पहा, तुम्हाला ओबीसीचा, ईडब्ल्यूएसचा, ओबीसीचा, एसटी एससीचा आणि जनरल कॅटेगरी सगळे कट ऑफ सारखे दिसन, सारखे सारख्या मार्का. एकच कट ऑफ खाली जाते, कोणता? एसटीचा. याचा अर्थ असा आहे का adiwasi समाज हा शिक्षणाच्या प्रवाहात अजूनही आलेला नाही, जसा पाहिजे तसा.
म्हणून आता आता जे पोरं अभ्यास करा त्याच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही ओबीसी एस सी एस टीच्या पोरासारखा अभ्यास करायचा आणि इथून डेप्टी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, नायब तहसीलदार, एसडीओ, पीएसआय, हे तुम्हाला पीएसआय म्हणते ना, ठीक आहे का, उचलून येईन आपलं पोट्ट राहील पीएसआय, ठीक आहे. टेडँग टेडँग टँग सिंगम, कमरीले बंदूक, दोन स्टार. हा, आणि भाषा गिशा अजिबात सोडायची नाही, आपली संस्कृती जतन करून ठेवायची. मी भाषा सोडली नाही. भाषेची किती सुंदर ओळख आहे. मी पुण्यात गेलो, मी पुण्यातला एक किस्सा सांगतो. पुणा युनिव्हर्सिटीत माझ्या युनिव्हर्सिटीत लेक्चर होतं. पुणा युनिव्हर्सिटीच्या डायसवर लेक्चर झालं, मोठा कॉन्फरन्स हॉल होता. आता आपलं असं राहते तुफान काम, भक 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 बोलायला लागलो, हा भाषण दिलं. भाषण दिल्याच्या नंतर तिथं कोण बनेगा करोडपतीचे लोक होते खालतं, मला काही माहित नाही, सालो आपण दिलं फटकेबाजी हॉप काढून, ठीक आहे. तर त्या कोण बनेगा करोडपतीच्या लोकांना माया रिसर्च केला का ह्या कोण मास्तर होय एवढा तुफान बोलते, याचं युट्यूब चॅनल आहे वाटते. त्यानं मला कोण बनेगा करोडपतीच्या कार्यक्रमात बोलावलं, कर्मवीर नावाच्या, जो पैसे डोनेट करते ना तो कार्यक्रम, ठीक आहे. त्या कार्यक्रमात गेलो, पण त्या कार्यक्रमाचा प्रोग्राम म्हणजे तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर मी खाली उतरलो. तर खाली उतरल्यानंतर म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीचा एक मराठीचा प्राध्यापक येऊन भेटला आणि रिटायर्ड झाले होते. काय म्हणे तुम्ही शिक्षक असं बोलत असते का म्हणे, शिक्षक हे बोली भाषा आहे का म्हणे शिक्षकाची, म्हणजे प्रमाण भाषेत बोलायला पाहिजे म्हणे शिक्षकांना, हे असं बोलत असते म्हणे, असे शिक्षक असतात म्हणे. सालं म्हणलं माया गेलं मस्तकात. म्या म्हणलं म्हणजे म्हणजे आता यायले का समजून सांगा, म्हणे तुम्ही शिक्षक आहे म्हणे, ठीक आहे, तुम्ही म्हणे प्रमाण भाषेत बोलायला पाहिजे म्हणे. मी राय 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 झालो, ऐकून घेतलं त्याचं. म्हणलं काजी प्रमाण भाषा प्रमाण भाषा म्हणलं तुमच्या ह्या पुण्याकडल्या भाषेत म्हणलं मारणे ह्या शब्दाले किती शब्द आहे म्हणलं सांगा बरं म्हणलं मारणे. त्या माणसानं त्या प्राध्यापकानं दोन मिनिट विचार केला, म्हणे मारनेले मारणेच आहे म्हणे. म्हणलं विदर्भात या, मराठवाड्यात या, म्हणलं तुम्हाला म्हणलं मारनेले शब्द भेटते म्हणलं, हप काढणे, पन्नावणे, लेडसणे, झोडपणे, म्हणलं लय आहे, काही इथं सांगता येत नाही म्हणलं चार चौघात. तर तो का नाही विचारच करत राहिला का साल हे खतरनाक आहे. म्हणलं एवढं व्हेरिएशन आहे आमच्या भाषेत. तर भाषा इतकी सुंदर आहे. एक जण मले म्हणे आता माय पोट्ट हिंदी बोलते आणि मी बोलतो प्युअर गावरानी माल आहे आपण, आणि माई बायको लेक्चरर आहे नर्सिंग कॉलेजले, ती मेडिकल डिपार्टमेंटले आहे, ते पुरा इंग्लिश माल आहे. आता मला विचारलं पोट्ट सर म्हणे तुमचं हिंदी काऊन बोलते? आम्ही म्हणलं माझ्या बायको इंग्लिश माल आहे, मी गावरानी आहे, पोट्ट कॉकटेल पैदा झालं, त्याला का करणार आहे म्हणलं. आता याच्यात माया दोष आहे का?
नाही. ठीक आहे, आता असं असल्यावर होईनच का नाही. आता ते एक दिवस मी गावले चाललो होतो, आता का कारचा काच खाली घेतला अन माझी बायको म्हणते बेटा दिस is buffalo. ए म्हणलं मसाड होय ते, काही लोक सांगत जा. ठीक आहे, बफेलो न खफेलो. <laughs> आता हे जे आहे ते भाषेची ओळख आहे, हे ओरिजिनॅलिटी आहे आणि हे तुम्ही सोडायला नाही पाहिजे असं मला वाटते. आणि तुम्हाला सांगतो, या देशाच्या संविधानानं तुम्हाला भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्ट सहा मध्ये तुमचे प्रोव्हिजन दिले आहे. जवा जवा परिशिष्ट सहा बदलवण्याचा प्रयत्न करान तुमच्यावर, ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो, हसदेवचं जंगल कापलं, ह्या गडचिरोलीमध्ये लोह खनिजाची खदान आहे सुरजागडले, वरूनच डायरेक्ट अख्खा पहाडच वरून वरपासून खोदाचं बी काम नाही, वरूनच लोह खनिज आहे प्युअर क्वालिटीचं. तिथं अंबानी अदानी पुरे आणून बसवले आहेत देवा बापू, पुऱ्या जमीन कोणाची? आदिवासी. आता आदिवासीचा कायदा, आदिवासीची जमीन विकता नाही येत, पण तिची जमीन आदिवासीची आहे ते घेता येत नाही, म्हणून तो कायदाच बदलवाचा प्रस्ताव चालू आहे सध्या. आणि हे लक्षात ठेवा, हे तुमच्यावर घात आहे. कोणावर घात आहे? हे जवाबीकरण तेव्हा तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजे. आता मराठा समाजाला आरक्षण दिलं, दिलं का नाही? हैदराबाद गॅजेट लागू केलं. आता काही कम्युनिटी म्हणते का आमचा समाज एसटीत होता हैदराबाद गॅजेटमध्ये, आम्हाला पाहिजे. कोणाचं आरक्षण? कोणाचं? एसटी तुमचं. म्हणजे आपल्यालाच कोंबडे कसे भांडवते तसं भांडवणं चालू आहे. या देशातल्या लोकांमध्ये भांडणं लागले पाहिजे, तुम्ही भांडत राहा आणि आम्ही सत्तेत राहतो. म्हणून हे तुम्ही लक्षात घ्या का आपल्यावर जर असं अन्याय अत्याचार होत असेल तर आपण त्याचा विरोध दर्शवला पाहिजे. आणि मी पाहिलं का त्याच्यानंतर खूप आदिवासी समाजाचे मोठ्याले मोर्चे निघाले आणि हा मोर्चा तुम्ही दाखवलेली तुमची ताकद हे काळाची गरज आहे आणि दाखवलेच पाहिजे. कारण तुमच्या आरक्षणा एक तर पहिले तुमच्या जागा का नाही डुप्लिकेट लोकांनी खाल्ली आहे. मी टायटीच्या ऑफिसमध्ये गेलो, त्या ऑफिसचे अधिकारी मला सांगे का सर आदिवासी समाजाचे डुप्लिकेट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट घेतले आणि आदिवासी समाजाच्या तीस ते पस्तीस हजार जागा जवळपास व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे का जे खोटे आहे, खोटे आहे. मग तुमच्या जागा दुसऱ्यानंच खाल्ल्या काहून? तर तुम्ही अशिक्षित होते, तुमचं लक्ष नव्हतं, तुम्हाला माहित नव्हतं, तुमचा समाज शिकला नाही आहे. याच्यानंतर असं नाही झालं पाहिजे का आपल्या अधिकारावर, आपल्या हक्कावर आणि आपल्या जागेवर कोणी दुसरा दावेदार असता कामा नये, हे तुम्ही समजून घ्या. आणि असं जर एखादा खोटारडा माणूस दिसला त्याची लगेच कंप्लेंट करायची का ह्या आदिवासी समाजाचा नाही आहे, यानं खोटं सर्टिफिकेट सादर केलं.
हे लक्षात घ्या तुम्ही, मी का म्हणून राहिलो, तुमच्या लक्षात चाललं का? हा, कारण आपण झोपून आहे. आता मी आमदार साहेब सांगे मले का म्हणे बराचसा समाज इथला आदिवासी समाज, बंजारा समाज हा ऊस तोडीच्या कामाला जाते. ठीक आहे, आता ऊस तोडीचा हंगाम सुरू झाला, आयुष्यभरच ऊस तोडत राहायचं का? का काही शिकलो पाहिजे ना आपण, सुधारलो पाहिजे ना आपण, अरे शिकलो पाहिजे ना. हा, मग इथं अनेक मुलं मुली आहे लहान लहान, यायले शाळेत पाठवा. आपल्या गावातल्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद झाल्या नाही पाहिजे, कारण याचा सगळ्यात मोठा मारा कोणाले बसन तर तो आदिवासी समाजाले बसन. कारण आता ओबीसी समाजातले पोट्टे कॉन्व्हेंटमध्ये जाते. आता मायाच गावात, माया गावातले बंदे ओबीसीचे पोरं कॉन्व्हेंटमध्ये जाते. माया गावातल्या शाळेत कोणाचे पोरं शिकत आहे माहित आहे? आदिवासीचे. उद्या जर माया गावची शाळा बंद झाली कोणाचं नुकसान आहे? हा, पहिले अनपढ होते, पुन्हा का राहा अनपढ राहा. तुम्हाला बंपर पाजत जाते आणि वखराले नेत जाते. हा, संध्याकाळी पन्नासची देतेस तो प्याले, अरे देते का नाही? हा, आणि इलेक्शनले तसंच. ठीक आहे, मारला पॅक, चिवडा चारते आपल्याला कच्चा, त्याच्यात कोणाच्या वाटणीले शेंगदाणे येते, कोणाला फोलपटच येते. हा, बरोबर आहे का नाही? आणि आपल्याला घुमावते, चालला आपला माणूस लंग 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 लंग. हे जवळून पाहिलेलं चित्र आहे. मग हे कवा समजन? एससी समाजाचा माणूस असा नाही जात, पैसे दिले तरी मत मतदान तो त्याच्याच मतान करते. म्हणून कंपॅरिझन करून सांगून राहिलो का तो समाज कुठं आहे, आपण कुठं आहे. त्याले त्याले सत्तेचाळीस त्याले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास लेच आरक्षण लागू झालं आणि तुम्हाला तवाच लागू झालं, झालं का नाही? मग आपला समाज काऊन मागं आहे, आपला कट ऑफ काऊन कमी लागते? मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे एक पोरगी होती एस टी समाजाची, उईके नावाची, फॉरेस्टले तिनं एक्झाम दिली. फॉरेस्टचा कट ऑफ कितीवर लागायला पाहिजे? R F O, ranger forest ऑफिसरची prelims परीक्षा, आर एफ ओ किती कट ऑफ लागायला पाहिजे? तुम्हाला सांगतो, मुलीचा कट ऑफ सतरा मार्कावर लागला. सतरा मार्क म्हणजे शंभर पैकी सतरा मार्क, मग नापास तरी अठरा होते दहावीत, सतरा मार्कावर सिलेक्ट झाली. याचा अर्थ तुम्ही विचार करा का तुमच्या समाजात शिक्षणाचं प्रमाण किती कमी आहे. मग हे कशामुळे वाढल? आपले पोरं ग्रॅज्युएट करा, शिकवा. ए टाकी तुमच्या पोराले फॉरेनले शिकाले झाले सुद्धा स्कॉलरशिप देते, समजलं का? टाकीचं ॲप डाउनलोड करा आजच. कोणत्या कोणत्या स्कीम आहे टाकी, इथं जायचं, आदिवासी विभागाचं ऑफिस असेल तिथं जायचं, तिथून योजनेचं पुस्तक भेटते, ते आणायचं प्रत्येकांना. मला योजनेचं पुस्तक पाहिजे, द्या पुस्तक, मला पाहू द्या माझ्या पोरासाठी आमच्यासाठी कोणत्या स्कीम आहे. हक्कानं मागायच्या.
ह्या तुमचा हक्क आहे जो देशाच्या संविधानानं तुम्हाला दिलेला आहे. म्हणून देवाजी तोफाचं एक उदाहरण सांगतो. देवाजी तोफानं मला सांगितलं का देवाजी तोफा म्हणे माया गावात एक फॉरेस्ट अधिकारी आला म्हणे, खूप ज्ञान पाजून राहिला होता म्हणे मले. मी त्याचं ऐकून गिकून घेतलं म्हणे आणि त्याला झोपकानच म्हणलं म्हणे, बाबू रे झाड कायचं सांग बरं. त्यानं झाडाकडे तीन मिनिट पाहिलं म्हणे आणि म्हणलं म्हणे उद्या सांगतो तुम्हाला सांगतो म्हणे. माया गावचा माणूस बोलावला म्हणे. देवाजी तोफा म्हणते म्हणे का गावातला एक माणूस एका युनिव्हर्सिटीच्या बरोबरीत आहे. मी म्हणलं कसं जी, पहा म्हणे. मग आता तुम्हाला उदाहरण सांगतो. माया गावातला माणूस बोलावला म्हणे, अधिकारी बसूनच होता. त्याला म्हणलं म्हणे या झाडाचे वैशिष्ट्य सांग. त्यानं सांगितलं म्हणे हे मोहाचं झाड होय, हे पानझडी वृक्ष मोडते, म्हणजे हे पानं गळते म्हणे, याले मे आणि जून महिन्यात फुलं येते म्हणे, त्याचे फुलं पिकले का गळते म्हणे, आणि adiwasi समाजाचे माणसं हे फुलं जमा करून आणते म्हणे, त्याले वाळवते म्हणे, त्याचा सडवा टाकते म्हणे, आणि सडवा टाकल्याच्या नंतर भट्टी लावून तर तो अधिकारी पाहत राहिला. त्या अधिकाऱ्याला म्हणले म्हणलं म्हणे म्या तुले साल्या अधिकारी बनवलं कोण का, तुले हे झाड नाही माहित कायचं होय, तू फॉरेस्ट अधिकारी आहे काय, मग तू चुकीचा माणूस खुर्चीवर बसलाय, तुझ्यापेक्षा तर माझ्या गावातल्या माणसाला जास्त नॉलेज आहे जंगलाचं. असा अधिकाऱ्याला चूप करते तो, चांगल्या चांगल्या मंत्र्याला चूप करते तो, कारण त्या माणसानं शिकला नसून संविधान समजून घेतलाय का तुम्हाला अधिकार कोणते दिले आहे. मग इथं जमलेल्या सर्व समुदायाला मी हे सांगेन का तुमचे अधिकार तुम्हाला समजले पाहिजे. ठीक आहे. पोलीस भरतीची परीक्षा द्या, मराठी ग्रामर, मॅथ रिझनिंग आणि इतिहास, भूगोल, विज्ञान. ठीक आहे. इकॉनॉमिक्स तर चालू घडामोडी आहे. ज्याला पी एस I वाचाय आहे थोडासा जास्त अभ्यास करावा लागते. ज्याला क्लास लावायचे आहे त्यानं वर्धेला या. ऑनलाईन क्लास आहे, फिनिक्स अकॅडमी वर्धा नावाचं ॲप्स आहे आपलं, ते ऑनलाईन घरूनच तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. ऑफरमध्ये क्लास चालू आहे, फक्त मास्तर अर्धा दिसल, बंदा पाच आहे, वर्धेत लिहा लागल. ठीक आहे. आणि हे जे स्कीम आहे मी तुम्हाला सांगितली त्याच्यातली पोलीस भरतीची स्कीम आपल्या क्लासले अवेलेबल आहे. आता अनेक पोरांना फॉर्म भरले आहे. ठीक आहे. पण माया मागं लागू नाही मी, कारण सरकारवर बोलतो का नाही, याने हे टेंडर कसं भेटलं, याचं टेंडर कॅन्सल झालं पाहिजे, हो खतम झालं पाहिजे. हो माया मागच लागू नाही का याचं नुकसान कसं करायचं, याले कुठं फसवायचं. कारण मी लय बोलतो ना जी, माझ्या बाप म्हणते एवढा बोलतो का बे म्हणते, मोदीवर न संतांवर कमी बोलत जा. तर मी एकटाच आहे बापाले, म्हणून माय माय बापाले काळजी वाटते का सालं याले कोणी आडवं होईन काही होईन. ठीक आहे. आणि हे मारूच शकते, दुसरं काही करू नाही शकत. म्हणून माय बापाले काळजी वाटते. तर माझ्या बापाले म्हणलं बाबा तसं बी मसनातच जायचं आहे दणदण करत, असं बी मसनातच जायचं आहे, यायची पूजा होते काहून होते, काऊन होते? काऊन होते? लोकांच्या कल्याणासाठी आणि हितासाठी एल्गार पुकारला होता इंग्रजांच्या विरोधात, म्हणून या लोकांची पूजा होते. हे समाज सुधारक इथं लावले आहे. आपला फोटो किती राहील, किती दिवस राहील घरी माहित आहे? दोन पिढ्या, दोन पिढ्या खूप झालं. आणि घास टाकते एक अखजी अखर पकाले मला येते ना एक सर घास टाकणेवाला. हा बस. आता मला सांगा, तुमच्या घरात तुम्ही दोघंच जण मेले आहे का तुमचे मायन बाप दोघांच्याच पत्राही राहते, त्याच्या अगोदर गिरदोरचे, नाही तर मग शंभर वाढायला पाहिजे होत्या. नाही नाही दोनच. आणि घरी जो फोटो आहे तुमचा फोटो लावन आणि तुमचा पण नातू राहील आणि तुमच्या नातवाला विचारून, बाबा या कोणाचा फोटो आहे जी? माया कोणाच्या ते बुटगं मेलन ते फेकान तिकडं, झालं ना त्याचं काम, काय ठेवता तिथं जाऊन अकल. दोन पिढ्या फोटो ठेवाल आणि त्याच्यानंतर तुमचा फोटो बी राहणार नाही. तुम्हाला तरी माहित आहे का तुमच्या कोणाजाच्या वडिलाचं नाव काय होतं? माया कोणाजाचंच नाही माहीत, त्याचा ॲड्रेस प्रूफ बी नाही माहीत, तर व्हॅलिडिटीले ते सदुसष्टच्या अगोदरची दाखला बी नाही भेटत सर. तर काय आपला विषयच नाही आहे. ह्या लोकांची पूजा काऊन केली जाते? तर यायनं समाजासाठी काम केलं, झटलं, अख्खं जीवन का लावलं? साडपेटीला लावलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पोरगा जिवंत नाही ठेवू शकले. एक एक तुम्ही विचार करा, म्हणजे फॅमिलीकडे लक्षच नव्हतं, सगळं लक्ष कोणाकडं? समाजाकडे, सगळं काही समाजासाठी. एक पोरगा जिवंत राहिला तर त्याच्याही मनात कधी कधी असं वाटे, त्याच्या पुस्तकात लिहिलंय त्यानं का माझ्या वडिलांना आमच्यासाठी काहीच नाही केलं. अरे केलं ना, समाजासाठी केलं ना, अख्खा समाजाचं भलं केलं. ज्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या सर्व लोकांना दिला. आणि हे भारतीय संविधानाची ताकद आहे. आणि तुमच्या घरी संविधान असलं पाहिजे, कपाटात आणून ठेवायचं. छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो, ठीक आहे, भगवान बिरसा मुंडाचा फोटो, बाजूले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, असे फोटो लावून ठेवायचे. आणि तुमच्या घरात कोणतेही राजकारणी आला का त्यांना पहिले हॉलमधला फोटो पाहिला पाहिजे. साले होय कुणी कळलं, इकडलं होय का इकडलं होय, त्याला डाऊट झाला पाहिजे का साला याच्यासोबत बोलायचं तर बोलायचं कसं. हा एवढी फोटो ताकद आहे. तीन चार महापुरुषाचे फोटो असले का ते विचार येते त्याला का हे कोण्या कॅटेगरीचा आहे. आणि म्हणून जी इथं पोरं बसली आहे त्याला मी एवढंच सांगेन का युपीएससीचा अभ्यास करा. आपल्या आदिवासीचे पोरं कलेक्टर झाले पाहिजे. एक मीना नावाची जात आहे राजस्थानमध्ये, मीना, मीना माहिती आहे का तुम्हाला? कलेक्टरचा रिझल्ट लागला तर आदिवासीच्या ऐंशी टक्के जागा त्याच्याच राहते, त्याच्याच राहते, दुसऱ्याच्या नाही आहे. काऊन?
ठीक आहे, तर ते कम्युनिटी खूप आहे, म्हणजे मला वाटतच नाही का ते एस टी मध्ये आहे. त्यांनी टाकलं कसं, त्याचाच रिझल्ट आहे. आपल्या adiwasi समाजाचे पोरं बंद्या भारतातले वीस टक्के, ऐंशी टक्के राजस्थानचे मीना कॅटेगरीचे. तुम्हाला मीना कलेक्टर बिलेक्टर दिसल तर ते तेच होय, adiwasi पोरं आले होते. मग आपले पोरं कुठं आहे? आपले पोरं लागले पाहिजे. म्हणून त्या पोरायले पी एस आयची परीक्षा द्यायला लावा, एस टी आयची परीक्षा द्यायला लावा, राज्यसेवा द्यायला लावा, डेप्टी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, नायब तहसीलदार, बीडीओ, एसडीओ ह्या परीक्षा द्यायला लावा. आई वडील दारू पित असेल याच्यातलं कोणी तर पोराच्या समोर तरी पिऊ नका येऊ. पोरायले शिक्षणासाठी प्रमोट करा. दारू पित असेल तर त्यांना सोडा, तुमच्या पोराचं भवितव्य आहे. तुम्ही पोरायले भट्टीवर नेत आहे तर तो बी तिकडल्याच मार्गाने लागत. आणि दोस्त मित्र चांगले बनवा. आपले पोरं शहरात हॉस्टेलमध्ये ठेवा, त्याले गावात नका ठेवू. गावातले पोट्टे गावातल्या पोट्ट्यासोबत राहिले का बिघडते. ठीक आहे, त्याले शहरात ठेवा. शहरात चांगल्या फॅसिलिटी त्याले हॉस्टेलमध्ये गव्हर्नमेंट देऊन राहिलो, शिकू द्या त्याले. आणि चांगले पोरं आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमचे पोरं स्पोर्टमध्ये खतरनाक आहे. हा पोट्टे धावते तुफान, ॲथलीट्स रनिंगमध्ये चारशे मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर रॅली, शंभर मीटर, ठीक आहे, कुस्तीमध्ये पाठवा ना, जाऊ द्या. कबड्डीमध्ये कमाल तुफान पोट्टे. माझ्या गावची टीम तर कमी adiwasi पोट्टेचीच आहे, पुरे तुफान आहे साले कबड्डी. जाऊ दे त्याले. ते ते पोरं आपले पोरं कसे जाईन, ते कोणती घेते स्पर्धा, ते I P L सारखी प्रो कबड्डी, त्याच्यात गेले पाहिजे, भारताच्या टीममध्ये गेले पाहिजे. आपले पोरं शाळेतून तिकडं गेले पाहिजे. याच्यासाठी आपल्या पोराले जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये टिकवता आलं पाहिजे. आणि पोरं तुफान आहे adiwasi समाजाचे. मी सांगून राहिलो ना, माझ्या क्लासला येते ना अनेक पोरी फॉरेस्ट गिरेस्टमध्ये लागल्या. ठीक आहे, एक पोरगी आर एफ ओ लागली, ranger forest officer class वनची पोस्ट आहे. म्हणून माझे म्हणणं एवढंच आहे का ना अंग्रेज चले, ठीक आहे, ना अंग्रेज चले, ना डाकू चले, ना गुंडा, ना अंग्रेज चले, ना डाकू चले, ना गुंडा, अब तो एक ही नाम होगा भगवान बिरसा, अब तो एक ही नाम होगा भगवान बिरसा. म्हणून माय मला इथे आमंत्रित केलं या आयोजक टीमचे मनापासून धन्यवाद. ठीक आहे, तुम्ही तुमच्या अंधश्रद्धा सोडा, शिक्षणाची कास धरा, शिक्षणासोबत सोबत राहा. ठीक आहे, शिक्षण कधी तुम्हाला उपाशी मारणार नाही. आपल्या पोरानं व्यवसाय केले पाहिजे, आपल्या पोरानं व्हिडिओ एडिटिंग शिकली पाहिजे, आपल्या पोरानं कम्प्युटर शिकले पाहिजे, आपल्या पोरानं मोबाईलमध्ये अजून कोणत्या कोणत्या सुविधा ह्याही पाहिल्या पाहिजे, अजून आपल्याला कोणत्या स्कीम गव्हर्नमेंट देते त्याही पाहिल्या पाहिजे, आपल्या पोराने राज्यघटना समजली पाहिजे, आपल्या पोराले त्याचे हक्क समजले पाहिजे. हे सगळे शिकून समजता येते. ठीक आहे, अनपढ राहून समजता येत नाही. म्हणून हे लक्षात ठेवा का तुमच्या आयुष्यात संघर्ष आहे, तुमच्यापाशी शेती नाही, काही नाही, काही लोक तर बिना शेतीचे आहे adiwasi समाजाचे. पण जे लोक adiwasi फॉरेस्टची जमीन कसत आहे ती जमीन तुमच्या नावानं होते, याच्यासाठी वन हक्क कायदा आहे. तुम्ही अप्लिकेशन करा तहसीलदाराले का मी एवढ्या दिवसाची, तू फक्त तो तलाठ्याचा पुरावा पाहिजे का तुम्ही ती जमीन कसत होती, ठीक आहे. आणि हे तुमच्या नावानं भेटन जमीन ती तुमच्या नावानं होईल. आणि त्याच्यासाठी ठीक आहे, मी व्हिडिओ घेत असतो युट्यूबवर, एखादा अधिकारी तुम्हाला माहिती देत नाही, टाका लेखाच्या उरावर माहितीचा अधिकार. माहितीच्या अधिकाराचे तीन व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर पहा. माहितीचा अधिकार कसा टाकायचा, फॉर्म कसा राहते, त्याला वीस रुपयाची कोर्ट स्टॅम्प फी लावायची, तुम्ही जर बीपीएल असाल तर ते बी लावायची जरूरत नाही आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला तुमची माहिती मागता येते जे पाहिजे, ग्रामपंचायतची माहिती मागायची आहे, तुमचं घरकुलमधून नाव काटलं तर काऊन काटलं, टाकाचा उरावर आरटीआय ग्रामपंचायतच्या, लगेच माहिती भेटते, त्याच्या बापाला देणे आहे तीस दिवसाच्या. हे शिकवत असतो मी युट्यूबवर, हे सांगत असतो पोरायचे अधिकार. म्हणून का नाही माये लोक का नाही राजकारणी लोक गुरुगुरु राग करते याच्यासाठी का हे साल लोकायले त्याचे हक्क सांगते आणि हेच सांगत आलो आहे. म्हणून मी एवढंच म्हणेन का मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल सगळ्या आयोजक टीमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.